या जिल्ह्याचे निरीक्षक आणि पक्षाचे असणारे उपाध्यक्ष प्राध्यापक धैर्यवानजी फुंडकर, मंचकावरती उपस्थित जुने जाणते माजी जिल्हा अध्यक्ष जाधव साहेब, मी सगळ्यांचं नाव घेत नाही, सन्माननीय मंच उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, आज प्रचाराचा असताना शेवटचा दिवस, 20 तारखेला मतदान. बुलढाणा मतदारसंघातल्या ओबीसीना माझं असं आव्हान आहे की विधानसभा सुरुवात होण्या अगोदर सुप्रीम कोर्टाने असताना एक न्याय निर्णय दिला, ओबीसीच्या संदर्भातला असताना निर्णय दिला. आपल्याला माहीत असेल की ओबीसीचा आरक्षणाचा प्रश्न हा सुप्रीम कोर्टामध्ये आहे, त्याचा निकाल लागतो. त्याचा निकाल लागताना सुप्रीम कोर्ट असं म्हणते की अनेक वेळा महाराष्ट्र शासनाला आम्ही आदेश दिले, विनंत्या केल्या की ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या मतदारसंघामध्ये ओबीसीची जनसंख्या किती आहे, ओबीसीची जनसंख्या किती आहे ती आम्हाला कळवा. आम्ही अनेक वर्ष थांबलो, पण महाराष्ट्र शासनाकडून ती काही आकडेवारी आली नाही आणि म्हणून नाईलाजाने आम्हाला असणारा निर्णय त्या ठिकाणी द्यावा लागतोय.
निर्णय त्यांनी काय दिला की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका तुम्ही घेऊ शकता, म्हणजे ग्रामपंचायत घेऊ शकता, जिल्हा परिषद घेऊ शकता, पंचायत समिती घेऊ शकता, नगरपालिका घेऊ शकता, महानगरपालिका घेऊ शकता. पण ओबीसीची प्रत्यक्षात आकडेवारी माहीत नसल्यामुळे, प्रत्यक्षात ओबीसीची आकडेवारी माहीत नसल्यामुळे सरसकट 27% आरक्षण ओबीसीला देता येत नाही. सरसकट ओबीसीला 27% आरक्षण देता येत नाही आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण स्थगन करण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, तर या निवडणुकांमध्ये ओबीसीसाठी आरक्षित जागा नसणार हे आपण लक्षात घ्या. आरक्षित जागा नसणार अर्थ काय? ओबीसीचं आरक्षण संपवलं, म्हणजे राजकीय आरक्षण संपवलं. राजकीय आरक्षण संपवलंय. मी ओबीसीला सांगू इच्छितो, जरांगे पाटील यांनी उमेदवारी उभी केली नाही त्याच्या पाठीमागचं कारण आहे. जरांगे पाटलाला शरद पवार असतील, काँग्रेस असेल, बीजेपी असतील, यांनी आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीला उमेदवारीच देणार नाही. मी या पक्षाला चॅलेंज करतो की तुम्ही किती ओबीसीचे उमेदवार उभे केले ते सांगा. भारतीय जनता पक्षाच्या आघाडीने किती ओबीसीचे उमेदवार उभे केलेत आणि काँग्रेसच्या आघाडीने किती उभे केलेत ते असताना सांगा. मी ओबीसी बांधवांना आवाहन करतोय की यावेळेस चुकला तर उमटी आरक्षण गेलं म्हणून समजा. कारण का विधानसभा जी नवीन गठीत होईल, विधानसभा जी नवीन गठीत होईल त्या नव्या विधानसभेमध्ये ठराव मांडला जाणार आहे ओबीसीच्या संदर्भात. आणि ठराव काय मांडला जाणार आहे की ओबीसीची जनगणनेची मागणी आम्ही मान्य केली.
ओबीसीला वाटेल की आपली मागणी मान्य केली, पण दुसरा ठराव आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने बघितला. दुसरा ठराव काय येणार की सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की टक्केवारी माहीत नसल्यामुळे 27% आरक्षणाला स्थगित देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं हे विधानसभा सुद्धा सुप्रीम कोर्टाची री ओढत शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमधलं जे आरक्षण आहे त्यालाही स्थगिती मिळते, आरक्षण लागू होणार नाही. आणि जनगणना झाली की मग आपण असताना लागू करू अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाने सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दाखल केलंय आणि त्या ॲफिडेव्हिट मार्फत त्यांनी असताना सांगितलंय की आम्ही जात निहाय जनगणना करणार नाही आणि करू शकत नाही. हे सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. मी ओबीसीना असताना विचारतो की आपल्याला असताना आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीना मी असताना विचारतोय की आरक्षण पाहिजे की नको पाहिजे? ओबीसीना आरक्षण पाहिजे असेल तर वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे की त्यांचं आरक्षण या ठिकाणी वाचू शकतो. वंचित बहुजन आघाडी हा एकच पक्ष आहे की तो असताना आरक्षण वाचू शकतो, हे आपलं असताना लक्षात घ्या. इथे गायकवाड असतील किंवा शेठ असतील, या असणाऱ्या जयश्रीताई असतील, या तुमचं आरक्षण वाचू शकणार नाही, कारण त्यांच्या पक्षाचीच भूमिका नाही आहे. उलट त्यांच्या पक्षाची भूमिका आहे की ओबीसीचं आरक्षण गेलं पाहिजे. मित्रो, SC STचं सुद्धा आरक्षण गेलेलं आहे. वर्गीकरणाचा निर्णय आला आणि त्याच्याच बरोबर क्रिमी लेअरचा निर्णय आला. क्रिमी लेअर म्हणजे काय की कुटुंबातल्या एखाद्या माणसाने आरक्षणाचा लाभ घेतला असेल, कुटुंबातल्या एखाद्या माणसाने सुद्धा आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये येतं. आणि एकदा का ते कुटुंब क्रिमी लेअर मध्ये आलं तर यापुढे त्याला आरक्षण नाही, यापुढे त्याला आरक्षण नाही. तुम्हाला आरक्षण पाहिजे की नको? पाहिजे ना? मग आपला उमेदवार कोण? काय नाव त्याचं?
त्याची निशाणी. मला आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, हे गेलेलं आरक्षण आणायचं असेल तर मोर्चे काढून आणता येणार नाही, आंदोलन करतून येणार नाही, तर सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा असणारा निर्णय हे रद्दबादल कोण करू शकतं? कोण करू शकतो? चूक. विधानसभा आणि लोकसभा, विधानसभा आणि पार्लमेंट हे दोघंच सुप्रीम कोर्टाचा आणि हायकोर्टाचा निर्णय रद्द करू शकता, हे लक्षात घ्या. आता त्या विधानसभेमध्ये आपला कोणी नसेल तर आपण काय रद्द करू शकतो का? मग काय केलं पाहिजे आपण? काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे? प्रशांत उत्तम वाघोडेंना आपण निवडून आणलं पाहिजे, हे लक्षात घ्या. बुलढाण्यातले जेवढे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आपण असताना निवडून आणलं पाहिजे, हे लक्षात घ्या. मी सगळ्यांची नावं घेत नाही. चिखलीतला उमेदवार असेल किंवा मेहकरच्या असणाऱ्या महिला उमेदवार असतील किंवा सिंदखेड राजामधल्या असणाऱ्या सविताताई मुंडे असतील किंवा मलकापूरमधल्या असणाऱ्या आदरभाई असतील, मुस्लिम समाजाचे आहेत, किंवा खामगावमध्ये हिवराळे असतील किंवा जळगाव जामोदमध्ये डॉक्टर पाटील असतील, उद्या हे निवडून आणले तर आपल्याकडे एक ताकद येते, विधानसभेची ताकद येते. आणि मग ज्याला कोणाला सरकार करायचंय तू निश्चित सरकार कर, पण इथे एक ठराव, एक ठराव या विधानसभेमध्ये मंजूर झाला पाहिजे आणि तो म्हणजे वर्गीकरणाचा आणि क्रिमिलेयरचा सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हे सभागृह रद्द करतंय. हा ठराव जो कुठला करायचा असेल त्याच्याबरोबर आपण सरकारमध्ये जाऊ.
या सगळ्या उमेदवारांना निवडून आणणार नक्की? दारूला बळी पडणार नाही, मटणाला बळी पडणार नाही, महात्मा गांधीला बळी पडणार नाही. अरे खातो ना तू, कुठं नाही म्हणतोय? एवढे दिवस करत आलास ना. मैं मुस्लिम भाई और बहनों से कहना चाहता हूं, इस बार आपको मौका मिला, उस मौके को गवा मत देना. मौके बार बार नहीं आते. इस बार का चुनाव मुसलमानों ने नबी के नाम से करना चाहिए, मोहम्मद पैगंबर के नाम से करना चाहिए. क्योंकि पिछले 5 सालों में, पिछले 5 सालों में मोहम्मद पैगंबर के बारे में कहने की गुस्ताखी, अनाप शनाप बातें लिखने की गुस्ताखी कई लोगों ने. एक शख्सियत का नाम जो है वो मुसलमान कभी भूल नहीं, और उसका नाम है, महिला का नाम है नुपुर शर्मा. उन्होंने जो लिखा तो मैं दोहराना नहीं चाह रहा, लेकिन हर मुसलमान रास्ते पर उतरा था और कह रहा था कि इस नुपुर शर्मा को हम मार डालेंगे, काट डालेंगे अगर सरकार ने इसके खिलाफ कोई कार्रवाई की. गुस्सा आपका जायज था, गुस्सा आपका जायज था, लेकिन जो बातें लिखी वो गलत थी, बेबुनियादी थी, इंसानियत को पकड़ के नहीं थी. और इसलिए राजस्थान में जो गुस्सा निकला उस पर अफसोस सुप्रीम कोर्ट ने. कई लोग कोर्ट में चले, सुप्रीम कोर्ट तक मामला गया, लेकिन सुप्रीम कोर्ट ने यही कहा कि नुपुर शर्मा जैसे महिला को सजा होनी चाहिए, लेकिन दुर्भाग्य है, उन्होंने कहा कि वो कानूनी नहीं। यहाँ के नबी के बारे में, मोहम्मद पैगंबर के बारे में या किसी खुदा के बारे में, देव देवताओं के बारे में अगर गलत लिखता है तो उसको सजा होनी चाहिए, ऐसा कोई कानून बना। और इसलिए हम लोग मजबूर कि हम कुछ कार्रवाई नहीं कर सकते। इस कमी को कमी करने के लिए कपिल पाटिल, जो विधान परिषद के जो सदस्य है, जिसको वंचित बहुजन आघाड़ी ने सपोर्ट दिया था, पाठिंबा दिया था, उससे हम लोग ने कहा कि भैया, मोहम्मद पैगंबर के नाम का बिल जो है वो विधान परिषद में आना चाहिए। पार्टी की ओर से वो बिल ड्राफ्ट कर लिया, विधान परिषद में पेश कर दिया, विधानसभा ने उसको स्वीकारा, लेकिन अभी तक कानून बना नहीं है। यह सबसे बड़ी बात। मैं कई बार कांग्रेस वालों से कहा, मैंने कई बार कांग्रेस वालों से कहा है, अरे यार, वो मोहम्मद पैगंबर का जो बिल है उसको कानून में तब्दीली कर दो, ताकि कोई व्यक्ति जो है मोहम्मद पैगंबर हो या और किसी भगवान हो, उसके खिलाफ अनाप शनाप की बातें नहीं करे। मुसलमानों, कांग्रेस वालों का जवाब क्या था? प्रकाश भाई, थोड़ा सा आस्ते से, धीरे से। तो मैंने कहा, किस बात की देर है, किस बात का डर है आपके मन में? नहीं, बोले, इस बिल को हम लोग ने हाथ लगा तो बीजेपी हमारे आंग पे आ जाए। इस बिल के बारे में हम लोग ने कुछ कहा तो बीजेपी हम पर टूटेगी। यार, मैंने कहा, यार, मैं तो 10 दिन कह रहा हूं, लेकिन बीजेपी की टूटने की बात ही देख रहा हूं, लेकिन वो तो मुझ पर टूट ही नहीं रहे। मैंने कहा, औरंगजेब के मजार पर हम लोग धैर्यवान फुंडकर भी थे, चादर चढ़ाने हम लोग गए, चादर चढ़ाई और वहीं से हमने ललकारा, इस सरकार के अंदर हिम्मत है तो कानूनी कार्रवाई करके दिखाओ। चाहे राणा प्रताप सिंह, चाहे शिवाजी महाराज, चाहे संभाजी महाराज हो, चाहे अकबर हो, चाहे टीपू सुल्तान हो या औरंगजेब हो, इस मट्टी के ही बने, इस मट्टी की ही पैदाइश थे और यहीं के वो राजा रहे। आपस में लड़ाई लड़े होंगे, वो उनकी आपस की बात है।
लेकिन इस पट्टी के है, सरकार ने हम पर कोई केस नहीं. कांग्रेस वालों ने हमसे कहा कि हम ललकार चुके हैं कांग्रेस वालों से, बीजेपी वालों से, लेकिन वो करने के लिए तैयार नहीं. आप क्यों डरते हो? क्या आपके दिल में खौफ है या सिर्फ मुसलमानों को वोट बैंक की तरह पर इस्तेमाल करना चाहते? मैं मुसलमानों से पूछ रहा हूं, कांग्रेस ने आपके झोली में कितने उम्मीदवार, बताओ तो सही, कितने उम्मीदवार दिए? बुल्ढाना में एक भी नहीं है. बाकी के जिले की बात छोड़ो. और मैं मुसलमानों से कह रहा हूं कि हर जिले में वंचित बहुजन आघाड़ी ने एक मुस्लिम कैंडिडेट यहां पे खड़ा किया. मलकापुर में, अकोला में जो है, बालापुर में, मैं गिनती करके जा सकता हूं. और इसलिए मैं मुसलमानों से कह रहा हूं, मौका आया है, जो बिल हमने विधानसभा में पेश किया था, विधानसभा में जो हमने पेश किया था, अगर प्रशांत वाघोड़े अगर जीत के जाते हैं तो ये बिल कानून बनेगा, इतना याद रखिए. क्या ये आश्वासन आपको कांग्रेस के नुमाइंदे यहां पर दे? एकनाथ शिंदे के उम्मीदवार की तो बात ही छोड़ो, वो बीजेपी के साथ. मैं आज मुस्लिम समुदाय से अपील करता कि जिस तरह आप रास्ते पर टूट पड़े, नूपुर शर्मा के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए, उसी तरह 20 तारीख को मुस्लिम समाज रास्ते पर उतरे और यही कहे कि हम गैस सिलेंडर को वोट दे रहे हैं. गैस सिलेंडर को ही वोट दे रहे हैं. और क्यों दे रहे हैं? कि नबी की गुस्ताखी दोबारा कोई ना, मोहम्मद पैगंबर की गुस्ताखी कौन ना करे और जो कोई कर रहा है उसको कानूनी कार्रवाई होकर 7 साल की सजा वहां पर होनी. मैं उम्मीद करता हूं मुस्लिम भाइयों से, बहनों से, कि कांग्रेस के आपके झोली में कुछ नहीं, लेकिन वंचित बहुजन आघाड़ी आपके झोली में मोहम्मद पैगंबर का बिल जेल लेके आई है और यही आपसे आग्रह कर रही है कि प्रशांत वाघोदे को आप जीत लाइए। जो बिल है वो कानून में तब्दीली होगी और इसके बाद कोई भी नबी के बारे में या मोहम्मद पैगंबर के बारे में अनाप शनाप बात नहीं कर पाएगा। क्या आप इसके लिए तैयार? मुसलमान, मैं आपसे कह रहा हूं, क्या आप इसके लिए तैयार? सिर्फ वाघोदे के नहीं, बुल्ढाना जिले के सभी वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार अगर जीत जाते हैं तो ये बिल, कानूनी बिल जो है वो मंजूर होगा और फिर कोई गुस्ताखी नहीं कर पाएगा। इन्हीं लफ्जों के साथ मैं आपसे रजा लेता हूं। नमस्कार, जय भीम, खुदा हाफिज।
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.